नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये खूपच जबरदस्त असा सीन आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मुक्ता ही सागरवर खूपच रागवलेली असते. सागर आता नोकर बनून मुक्ताच्या क्लिनिकमध्ये जातो, परंतु मुक्ता अजिबात त्याला माफ करत नाही. मुक्ता उलट जास्तच सागरवर चिडत असते. सागर खूप प्रयत्न करतो, परंतु मुक्ता काय आता सागरला माफच करत नसते. तर दुसऱ्या दिवशी पाडवा असतो. पाडव्यासाठी सर्व तयारी मुक्तानेच करायची असं आता सागरच्या मम्मीने सांगितलेलं असतं. म्हणून मुक्ता सकाळी लवकर अलाराम लावते आणि झोपते. सागर तो अलाराम बंद करतो आणि सकाळी सागर स्वतःच लवकर उठून घरातील सर्व काम आवरतो. आता सकाळ होते, मुक्ता उठते, पाहते तर काय खूप उशीर झालेला असतो, सहा वाजलेले असतात. ती खूप घाबरते, एकदम ताटकन उठते आणि बाहेर हॉलमध्ये किचनमध्ये जाते. मुक्ता खूप घाबरलेली असते, कारण उशीर झालेला असतो आणि तिला वाटत असतं की आपल्याकडून आता खूप उशीर झालेला आहे, कोणतंच काम झालेलं नाही आणि घरातील सर्वच जण तिच्यावर ओरडणार, म्हणून ती खूपच घाबरलेली असते. परंतु सरप्राईज काय, सर्व काम आता सागरने करून ठेवलेलं असतं. तर सागरने दिलेल्या या सरप्राईजमुळे मुक्ता सागरला माफ करेल का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सागर आणि मुक्ता एकत्र येतील का? मला कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच मालिकेंचे सर्व भाग पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रमैत्रिणींनो, प्रेमाची गोष्ट ही मालिकासुद्धा स्टार प्लसवरील ए हे मोहब्बते या मालिकेची रिमेक आहे. तुम्हाला प्रेमाची गोष्ट या मालिकेचे पुढील भाग पाहायला आवडतील का? मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.